अभय आणि मीरा दोघेही कामाला जायचे. मीरा खूप चांगली आणि सुसंस्कृत मुलगी होती. तिने अगदी पहिल्यापासूनच घराची जबाबदारी घेतलेली होती. एके दिवशी सून आणि मुलगा त्यांच्या बेडरूममध्येही बोलत होते. दरवाजा उघडा असल्याने बाहेर खोलीत बसलेल्या त्यांच्या आईलाही त्यांचा काहीसा आवाज ऐकू येत होता. ते घरातील विषयांवर बोलत होते. अभय मीराला बोलतो की आपल्या नोकरीमुळे आपण आईची काळजी घेऊ शकणार नाही. तिची काळजी कोण घेईल हा प्रश्न सतत सतावत असतो. तिच्याकडे लक्ष कोण देणार? म्हणूनच आईला आपण वृद्धाश्रमात ठेवूयात. तेथे तिची काळजी चांगली घेतली जाईल आणि आपणही तिला अधूनमधून भेटतही राहू. सुनेसमोर आपल्याच मुलाने आपल्याबद्दल जे काही सांगितले, जे काही बोलले ते ऐकून मात्र आईच्या डोळ्यात पाणी आले. पण त्यानंतर मीरा अभयला बोलते की मी माझे आत्तापर्यंतचे आयुष्य पैसे कमवण्यासाठी घालवले आहे. नेहमीच काम केलेले आहे. पण आपल्या आईची काळजी घेतली पाहिजे. त्यांच्यासोबत राहिलं तर त्यांनाही खूप आधार वाटेल. आईकडून जे काही आशीर्वाद मिळतील ते काही आपल्यासाठी कमी नाहीत आणि त्यांच्यासाठी पैशापेक्षा आपली साथ आत्ता सध्या जास्त महत्त्वाची आहे. मी काम केलं नाही तर काही फारसं नुकसान होणार नाही. म्हणूनच मी आईसोबत राहीन. मी घरी राहून काम करेन. यामुळे मला आपल्या आईंची काळजी घेता येईल. आणि लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही तुमच्या लहानपणी तुमच्या वडिलांचे निधन झाले होते आणि तेव्हा तुमच्या आईने घरातील कामे करून तुम्हाला मोठे केले आहे, तुम्हाला शिक्षण दिले. मग तेव्हा तिने तुला कधीच शेजारी सोडलं नाही किंवा दुसऱ्या ठिकाणी देखील ठेवले नाही. कारण तुमची नीट काळजी कधीच कोण घेणार नाही हे आईला माहिती होतं. आणि आज तुम्ही म्हणत आहात की आईला स्वतःपासून लांब ठेवायचे, पण लक्षात ठेवा, आई शेवटपर्यंत कायम आपल्या सोबतच राहतील. त्या क्षणी सुनेचे हे शब्द ऐकून मात्र आई रडायला लागते आणि रडत रडत पूजाघरापर्यंत, देवघरापर्यंत पोचते. देवासमोर उभे राहून आई देवाचे आभार मानते. म्हणते, तू मला मुलगी दिली नाहीस, मला स्वतःला मुलगी नाही, यामुळे मी तुला अनेक वेळा चांगले वाईट असे बोलले आहे. पण आज तू मला सुनेच्या रूपात मुलगी दिली आहेस. माझी ओंजळ सुखाने भरली आहे. म्हणूनच हे सर्व काही मला दिल्याबद्दल मी तुझे आभार कसे मानू हेच मला कळत नाही. खरंच मी खूप नशीबवान आहे. हे देवा, अशी सून मला मिळाल्याने माझे जीवन सफल झाले. मी तुझी कायमच आभारी राहेन.
आजची कथा तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. श्री स्वामी समर्थ.